श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, सध्या डिसेंबर महिना चालू आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आता दोन हजार चोवीसला बाय बाय म्हणण्याची वेळ आलेली आहे आणि दोन हजार पंचवीसचं अगदी उत्साहात स्वागत किंवा welcome करण्याचीही वेळ आलेली आहे. दोन हजार चोवीसमध्ये जे काही झालं, आपल्या राशींवरती ग्रहांचे जे काही परिणाम झाले आणि ते सर्व विसरून आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या राशींवरती ग्रहांचे कोण कोणते परिणाम होणार आहे, ते शुभ आहेत की अशुभ आहेत, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे या सात राशी जगातील सर्वात श्रीमंत राशी. तर या राशींमध्ये तुमचीही रास आहे का हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी एक सांगेल की कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. पहा, या आहेत जगातील सर्वात सर्वात श्रीमंत राशी दोन हजार पंचवीस मधील. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या बारा राशींपैकी या सात राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. स्वामी भक्तांनो, माता लक्ष्मी या सात राशींवरती अत्यंत प्रसन्न आहे, ज्यामुळे या सात राशींना दोन हजार पंचवीस मध्ये माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने फारच चांगला काळ दिसणार आहे. या काळात या सात राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या किंवा मोठा धनलाभ, मोठ्या यशप्राप्ती होणार आहे. खूप आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत ऐका. तर या सुदैवी आणि भाग्यशाली राशी कोणत्या आहेत त्या आपण आज पाहणार आहोत. आपण सगळ्यांना ज्योतिषशास्त्र अतिशय प्रिय आहे. प्रत्येकाच्या जीवनाला किती महत्त्वाचं स्थान या राशींचं आहे. या राशींवरती आपलं भविष्य अवलंबून आहे. प्रत्येकालाच ज्योतिषशास्त्र खूप आवडते. प्रत्येकालाच आपलं भविष्य ऐकायला ही आवडतं. आपल्या भविष्यातील काळाचा अंदाज आपण या शास्त्रावरून लावतो. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीत कोणताही बदल झाला की त्याचा थेट परिणाम काही विशिष्ट राशींवरती होतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट काळातून जावेच लागते. जेव्हा ग्रहमानाची दशा चांगली असते तेव्हा जीवन आनंदाने बहरलेले असते, पण जेव्हा ग्रहांची दिशा ठीक नसते तेव्हा अनेक समस्यांना आपणाला तोंड द्यावे लागते किंवा आपणाला सामोरे जावे लागते. आपल्या बारा राशींपैकी कोणत्या अशा सात राशी आहे यावर माता लक्ष्मीचा आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे ते आपण पाहूया. पहिली रास आहे सिंह रास. माता लक्ष्मी सिंह राशीवर अत्यंत प्रसन्न आहे, ज्यामुळे सिंह राशी तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अत्यंत आनंद येणार आहे. अपार आनंद दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फार चांगला ठरणार आहे. तुम्हाला फार फायदा मिळणार आहे. तुम्ही आपल्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश प्राप्त कराल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला असा आहे. तुमचं शिक्षणात लक्ष लागेल. आपल्या कार्यक्षेत्रात कोणत्याही प्रकारची मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळू शकते. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. नोकरीत बढती म्हणजे प्रमोशन, पगार वाढही नक्कीच होणार आहे. तुम्ही स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश प्राप्त करणार आहात. आणि जर सांगायचं म्हटलं तर सिंह राशीवाल्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून तुम्हाला संतान प्राप्तीचा लाभही मिळेल असाच आहे. जो कोणी नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची योजना बनवत आहे त्याच्या योजना सफल होतील. या राशीचा राजयोग आहे. सिंह राशीसाठी राजयोग असल्यामुळे त्यांच्या सर्व मनोकामना निश्चित पूर्ण होणार आहेत. त्यांना चांगले आरोग्य देखील लाभणार आहे. या काळात तुमचे स्वप्न पूर्ण होतील आणि तुमचा हा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल असा ठरणार आहे. माता लक्ष्मीची कृपादृष्टी या सिंह राशीवरती असल्यामुळे माता लक्ष्मीच्या कृपेने या काळात तुम्ही भरभरून पैसा, मालमत्ता, धन संपत्ती कमवू शकता. त्यामुळे हा वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. दुसरी भाग्यवान आणि भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती असणार आहे.
या काळात तुम्ही परदेशात प्रव्या प्रवास करण्याची संधीही तुम्हाला मिळू शकते. हा प्रवास तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरेल. तुमचं कोर्ट कचेरीत एखादा मामला असेल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूनेच येईल. तुम्हाला आर्थिक कार्यात रुची लागेल, त्यामुळे तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभही होऊ शकतो. माता लक्ष्मीचा योग आणि राजयोग तुमच्यासाठी बनत आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचे आर्थिक जीवन समृद्ध होण्यास मदत होईल. मिथुन राशीसाठी हा फार फार फायदेशीर असा काळ आहे. यामध्ये तुमचे मानसिक आरोग्यही व्यवस्थित राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्यांपासून तुम्ही चिंतेत कधीही होऊ नका. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुमचं कुटुंब आनंदाने भरलेलं असेल. तुमचं घर सुख समृद्ध बनेल. अशा प्रकारे मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीस हा काळ अत्यंत शुभ असा आहे. जीवनात आनंद आणि यश देणारा आहे. या आनंदाचा लाभ घ्या. माता लक्ष्मीची कृपा सतत तुमच्या जीवनात ठेवण्यासाठी तिचे स्मरण करा. अशा प्रकारे मिथुन राशीसाठी हा काळ खूप आनंददायी आणि यश देणारा असा ठरणार आहे. आनंदाचा लाभ तुम्ही निश्चित सेवेतून घेऊ शकता. जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी असेही नामस्मरण तुम्ही करू शकता. तिसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती या वर्षात राहणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे. वृषभ राशीसाठी तुमच्या जीवनातील जितकेही दुःखे आणि समस्या आहेत ते आता समाप्त होणार आहेत. तुम्हाला सांगू इच्छिते, सर्वच आनंदच आनंद तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला संपत्तीत लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. जर कोणताही कार्य इतरांच्या भल्यासाठी कराल तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. तसेच जमीन खरेदी करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल राहणार आहे. तुम्ही नवीन वाहन, नवीन घरही खरेदी करू शकता. हा काळ तुमच्यासाठी फारच महत्त्वाचा आणि अनुकूल असा आहे. तुम्हाला मोठा लाभ या काळामध्ये मिळणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला प्रचंड लाभ होणार असल्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती या वर्षात राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूप छान असा आहे. या काळात तुम्ही भरपूर अशी सेवाही करू शकता. पुढील चौथी आणि भाग्यवान रास म्हणजे कन्या रास. कन्या रास खूप असा प्रभाव माता लक्ष्मीचा तुमच्या जीवनावरती आहे. माझी रास आहे कन्या रास.
माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी हा काळ खूपच चांगला असा ठरणार आहे. मागील काळातील तुमच्या जीवनातील जितक्या समस्या आहेत त्या सर्व आता संपणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला आणि शुभ असा आहे. तुमचं घर, कुटुंबात आनंदाचे वातावरण नेहमीच राहील. तुमचा आर्थिक स्थिती सुधारेल. फारच चांगले व्यवसायासाठी हा काळ फारच उत्तम आणि लाभदायक असा ठरेल. तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमीच राहील. कन्या राशीसाठी नवीन वाहन, नवीन घर खरेदी करण्याची जर इच्छा असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. तुमच्या सर्व कार्य सुफल करण्यासाठी हा काळ खूप महत्त्वाचा आहे. यश तुमचं होईल. माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या जीवनात आनंदच आनंद राहील. धनप्राप्तीचे योग तयार होत होत आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. कन्या राशीसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे हा काळ फारच चांगला ठरणार आहे. दोन हजार पंचवीस ते पन्नास पर्यंतचा काळ तुमच्यासाठी लाभदायक आहे. स्वामी भक्तांनो, या यादीतील राशी ह्या यानंतरची रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीसाठी सांगू इच्छिते की तुमच्यावर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला आणि प्रभावी असा ठरणार आहे. या काळात तुमची खूप प्रगती होईल. तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होतील. धनप्राप्तीचे अनेक संधी तुम्हाला मिळतील. विविध मार्गाने पैसा तुमच्याकडे येईल. अडकलेले पैसे तुम्हाला तुमचे परत मिळतील. सर्व समस्या तुमच्या दूर होतील. प्रेमात यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी फार चांगला ठरेल. या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरात आनंदच आनंद होईल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. प प्रदेशात जाऊन शिकण्याचं स्वप्न व पर प्रदेशात नोकरी करणाऱ्यांचं स्वप्न हा काळ त्यांच्यासाठी अनुकूल ठरेल. हा काळ त्यांची तुम्ही हातातून जाऊ देऊ नका. हा काळ खूप महत्त्वाचा असा आहे. पुढील भाग्यवान रास म्हणजे मेष रास. मेष राशीलाही हा काळ फलदायी आणि महत्त्वाचा असा आहे. तुमची खूप प्रगती होणार आहे. तुमच्यासाठी अत्यंत शुभ योग ठरतील. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणतेही संकट येणार नाही. तुम्हाला सर्वत्र यश आणि यशच मिळेल. तुमच्या सर्व अडचणी समस्या दूर होतील. मोठ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. कर्जातून सुटका होईल. मेहनत करून तुम्हाला लाभ मिळेल. वैवा वैवाहिक जीवनात यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. सर्वत्र मेष राशीसाठी धनलाभ होणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी संदर्भात मोठी आनंदाची बातमी मिळू शकते.
ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. माता लक्ष्मीचे स्मरण केल्याने हा काळ तुमच्यासाठी जास्तीच लाभदायक ठरेल. तुमच्या आर्थिक स्थिती यामुळे मजबूत होतील आणि तुमची प्रगती या काळात निश्चित होईल. पुढील भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ रास ही भाग्यवान रास आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे. या काळात तुमचा अत्यंत सुख समृद्धीचा आनंदाचा असा ठरणार आहे. या काळात तुम्हाला खूप आर्थिक समृद्धीचे फायदे आणि लाभ मिळणार आहेत. आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होताना तुम्हाला पाहावयास मिळेल. तुम्हाला अनेक नवनवीन संधीही मिळतील. यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला व्यवसायात किंवा नोकरीत मोठे यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित लाभही मिळतील. एखादी मोठी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुमच्या आर्थिक निर्णयांमध्ये यश मिळेल. तुम्ही आर्थिक स्थिरतेकडे वाटचाल कराल व भविष्यासाठी बचत देखील करू शकाल. तसेच व्यवसायामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यास योग्य वेळ आहे. तुमच्या मेहनतीला फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्यावसायिक क्षेत्रात नावही उंचावेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ प्रमोशन आणि वेतनवाढीसाठी खूप महत्त्वाची अशी आहे. नवीन क्षेत्रात तुम्हाला संधी मिळतील. तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाला पूर्णपणे कौतुक प्राप्त होईल. आरोग्य आणि मानसिक शांतताही तुम्हाला या दिवसांमध्ये निश्चित मिळणार आहे. कोणत्याही प्रकारचा आरोग्याचा तक आरोग्याच्या तक्रारीचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही. तुमचं मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहील. कसलीही चिंता, ताण, तणाव जाणवणार नाही. ध्यान, योगाने नियमित व्यायाम केल्यास तुम्हाला अतिरिक्त लाभ होतील. तुमचे कुटुंब आणि नातेवाईक यामध्ये आनंदाचे वातावरण वाढेल. तुमच्यामध्ये यामुळे सौंदर्य आणि प्रेम वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अनेक आनंदाचे क्षण घालवाल. विवाह इच्छुकांसाठी हा वेळ चांगला आहे. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. तुम्हाला मनासारखा जोडीदार भेटेल आणि उत्तम स्वभावाचा व समजूतदारपणाचा असणारा जोडीदार मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. शैक्षणिक क्षेत्रात उत्तम यश मिळवाल. तुम्ही तुमच्या परीक्षांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हाल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. वैयक्तिक विकासासाठी हा वेळ उत्तम आहे. तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्याची आणि तुमचा व्यक्तिम व्यक्तिमत्व विकास करण्याची ही संधी तुम्हाला मिळेल. आध्यात्मिक प्रगतीमध्ये तुम्हाला रुची लागेल. ध्यान, पूजा आणि अन्य आध्यात्मिक कलांमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. तुमची आध्यात्मिक प्रगती होईल आणि तुम्हाला आत्मशांतीही मिळेल. असा हा काळ तुम्हाला खूप फलदायी असा ठरणार आहे. या काळाचा भरपूर लाभ आणि लाभ तुम्ही करून घ्या आणि जीवनात प्रगती करा. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये निश्चित सांगा.
कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.